मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील जांभुळणी येथे सोप्यात जेवण करून बापलेक बोलत बसले असताना जीर्ण झालेले माळवात घराचे छत अंगावर पडून एका ऐंशी वर्षीय वृद्धाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मरगू तुका काळे वय ऐंशी असं मृत्यू झालेल्या वृद्धाचं तर मारुती मरगू काळे वय पंचावन्न असे जखमी झालेल्याचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिवसभर पावसाची संततधार सुरू होती. रात्री पावणे आठ वाजण्याच्या सुमारास जांभुळणी येथील धनगर आळी येथे मरगू तुका काळे आणि मुलगा मारुती मरगू काळे हे राहत्या घरी रात्री जेवण करून सोप्यात बोलत बसले होते. साडेसात वाजण्याच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली आणि अचानक त्यांच्या अंगावरती जुने जीर्ण झालेले माळवादाचे घराचे छत पावसामुळे पडले. यात मरगू काळे आणि मारुती काळे हे मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले होते. अचानक झालेल्या आवाजाने आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांच्या मदतीने पोलीस पाटील सुभाष नरळे यांनी त्या बापलेकांना बाहेर काढले. यामध्ये मरगू काळे यांचा मातीमध्ये दबून मृत्यू झाला तर मारुती काळे यांना वाचवण्यात ग्रामस्थांना यश आले. त्या दोघांनाही म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवण्यात आले होते. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मरगू काळे यांना मृत घोषित केले. रात्री उशिरा शवविच्छेदन करण्यात आले असून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर घटनेची माहिती मिळताच मान खटाव विभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, सर्कल निवृत्ती केळकर, तलाठी अकडमल सरगर, मासाळ पोलीस पाटील सुभाष काळेल, सरपंच भागवत सरगर, उपसरपंच बापू काळेल, पोलीस हवालदार एस एन भोसले, महिला पोलीस हवालदार रुपाली फडतरे धाव घेऊन घटनेची पाहणी केली. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.